आमचे शेतकरी, आमची शान. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्री आपल्या शेतकऱ्यांना सर्वोत्तम गुणवत्तेच्या सेवा प्रदान करण्यासाठी अहोरात्र काम करत आहे. आमचे ध्येय आमच्या शेतकऱ्यांना 100% समाधानाची हमी देणे आहे. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीचे उत्पादने वापरल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांचे काय म्हणणे आहे ते ऐका.
नमस्कार.
नमस्कार.
मी लक्ष्मण भळ, पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीज कडून आज अडगाव इथं आलो आहे. दादांनी आपलं ग्रो ग्रीन 9 नावाचं खत केळीमध्ये यूज केलं होतं. आज त्यांच्याकडून आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. नमस्कार दादा.
नमस्कार.
सुरुवातीला तुमचं नाव सांगा आणि मोबाईल नंबर सांगा, गाव सांगा.
नागेश रामभाऊ नेमाळे, अडगाव बुजुर्ग. फोन नंबर 7020626312.
आणि गाव अडगाव.
अडगाव बुजुर्ग.
चल, काय हरकत नाही. आपल्याला एक हे ग्रो ग्रीन 9 खताविषयी कशी काय माहिती झाली?
विजू काळे मार्फत, लक्ष्मण भाऊ भळ यांच्या मार्फत झालेली आहे.
तर त्या खतामध्ये तुम्हाला कसं काय असं वाटलं बा, आता आपण काय वापरायचं, कसं वापरायचं किंवा कशा कसं वापरायचं?
केळीसाठी एकदम चांगले रिझल्ट वाटले रासायनिक खतापेक्षा. रासायनिक खतापेक्षा याचे पैसे पण वाचतात, याच्यात स्वस्त पडते आणि रिझल्ट पण चांगले आहे.
सध्या शेणखताला 100% पर्याय मार्ग म्हणावा लागेल.
हा, शेणखताला पर्याय मार्ग हाच.
आता प्रत्येकाकडे शेणखत समजा अवेलेबल नाही, तर त्यांनी हे वापरलं चालेल.
हा, चालेल.
त्यानंतर आपण याच्यामध्ये या कंपनीचं काय वापरलं अजून?
संजीवनी इंजेक्शन.
संजीवनी फवारणी केलं होतं.
फवारणी, दोन फवारणी केल्या.
ते कशामध्ये केल्या होत्या?
केळीमध्ये आणि पराठीत.
कपाशीमध्ये समजा पराठीमध्ये केलं, केळीमध्ये केलेलं आहे.
हो. हो.
बरं, संजीवनीमध्ये कसे काय रिझल्ट वाटले तुम्हाला?
रिझल्ट एकदम जबरदस्त.
चालेल, काय
एकरी मला 17 क्विंटल कापूस झाला.
एकरी 17 क्विंटल यावर्षी?
हा, यावर्षी.
चालेल. आणि फवारणीमध्ये किती वेळेस केलं ते?
एकाच वेळेस.
एक वेळेस संजीवनी फवारणी केलं होतं.
हा.
म्हणजे पातीच्या अवस्थेमध्ये.
पातीच्या वेळेस.
केळीमध्ये कसे काय वाटले त्याचे रिझल्ट?
वाढ पण खूप झाली, रिझल्ट पण चांगले आले.
तर आता आपण शेतकऱ्यांना काय सांगणार आहे नेमकं की बा आता आज आपण समजा हे वापर केलेला आहे, त्याच्यानंतर आता शेतकऱ्यांना काही सांगू इच्छिता का आपण?
मला असं वाटतं की रासायनिक खतापेक्षा हे चांगलं परवडेल. रिझल्ट बी चांगले आहेत, तुम्ही बघू शकता.
काय हरकत नाही. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आता इथं जे आलेलो होतो, आज आपण इथं हे पाहू शकतो, त्यांच्या शेतामध्ये झाडांचा बुंधा पण बढिया झालेला आहे आणि साईज जर पाहिली तर खूप अशी मोठ्या साईजमध्ये हे बनलेलं आहे आणि झाडं पण पाहू शकता या साईजमध्ये जबरदस्त आणि ग्रीनरी खूप भयानक आहे. जो आपण हिरवेपणा म्हणतो किंवा जे झाडाची क्वालिटी म्हणतो ती बढिया आहे. तर इथं जे आहे ते घड सटकायला सुरुवात झालेली आहे आणि पुन्हा एक वेळेस आपण या बागेला भेट देऊन पुन्हा आपण याच्यातून केळीचे जे घड पडलेले आहेत त्या साईजमध्ये आपण भेट.
आजच पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीशी संपर्क साधा आणि आपल्या शेतासाठी सर्वोत्तम गुणवत्ता अनुभवण्याची संधी घ्या. आमचे उत्पादने तुमच्या शेतीच्या उत्पादनात अधिक चांगले परिणाम देतील. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या किंवा आमच्याशी थेट संपर्क साधा. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्री, आपल्या शेतीसाठी विश्वासार्ह साथीदार.